नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आता आपला जे आचारसंहिता सुरू झाली, लोकसभेची आचारसंहिता सुरू झाली आणि आता बहुतेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की जे काही अनुदान शासनाकडून घोषित झाले होते बहुतेक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे डिपॉझिट व्हायचे पेंडिंग आहे. काहींना मिळाले तर काहींना मिळाले नाही. मग अशामध्ये आता शेतकऱ्यांना ते पैसे मिळतील का? तर हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आज शेतकऱ्यांच्या मनामध्ये कालपासून घोळवतोय, कारण की कालच लोकसभेची आचारसंहिता ही जाहीर झाली. तर याच्यावर आपण डिटेलमध्ये बोलणार आहे मित्रांनो, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर होतील. त्यामुळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर. बघा, सरसकट जे काही म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकार कुठलेही जे काही निर्णय घेते त्या निर्णयांची अंमलबजावणी ते सरकार असेपर्यंत ते त्यांना पूर्ण करावे लागतात आणि नाही पूर्ण झाले तर मग ते नेक्स्ट सरकारकडे ते वर्ग करण्यात येतात. बट जी इलेक्शन चालू आहे ते इलेक्शन चालू आहे आता लोकसभेचं आणि जे काही निर्णय घेतले ते निर्णय घेतलेत आपले राज्य शासनाने आणि ते राज्य शासन अजून कुठेही आचारसंहिता नाही, म्हणजे विधानसभेचं हे काही इलेक्शन नाही आहे, लोकसभेचं इलेक्शन आहे आणि त्यामुळे शासनाने हे जे आचारसंहितेच्या आधी जे काही निर्णय घेतलेत मग ते दोन हजार तेवीसपासून असो बावीसपासून असो ते सर्व पैसे जे काही पेंडिंग पैसे ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. जर बघायला गेलं की बघा चार पाच अनुदान शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट झाले होते, अर्ध्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट झाले, काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पेंडिंग होते. कारण होतं ई के वाय सी किंवा इतर कारण असेल, मग त्याच्यामध्ये तुमचं सततच्या पावसाचे अनुदान होते. सरकारने जे हे निर्णय घेतले होते हे तर आता कंप्लीट करावेच लागणार आहेत. नंतर मित्रांनो जे काय होतं अतिवृष्टीचे नुकसान भरपाई बहुतेक शेतकऱ्यांना मिळाली, काहींना नाही मिळाली. पीक विमा संदर्भातील असतील, खरीप पीक विमा असो किंवा पंचवीस टक्के अग्रिम किंवा राहिलेला पंच्याहत्तर टक्के हे जे काही पैसे होते हे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पेंडिंग होते. आता सततच्या पावसाचे जे काही अनुदान होते ते चौदा जिल्ह्यांना त्याच्यामध्ये पात्र झाले होते. मग तुमचं अमरावती असेल, अहमदनगर असेल, बुलढाणा असेल, धाराशिव असेल, ओके, अजून काही जिल्हे जे काही जिल्हे होते त्यांच्यासाठी जवळपास पंधराशे कोटी निधी आहे, पंधराशे कोटींची मदत जाहीर झाली होती. पंधराशे कोटींमध्ये जे पात्र शेतकरी होते त्याच्यामध्ये उर्वरित शेतकऱ्यांना काहींना मिळाले तर काहींना अजून ते येणंच चालू आहे आणि म्हणून ते पण पैसे तुमच्या अकाउंटमध्ये नक्कीच डिपॉझिट होतील मित्रांनो. राहिला नंतर अतिवृष्टीच्या अतिवृष्टीमध्ये अकरा जिल्हे जे पात्र झाले होते, आपण मागे पण एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये अमरावती, नांदेड असेल, त्याच्यामध्ये जे काही राहिलेले पैसे होते याच्यामध्ये नऊशे त्र्याण्णव कोटींचा जो निधी शासनाकडून मंजूर झाला होता तो मंजूर झालेला निधी पूर्ण ते करणारच आहे.
होते
नंतर होतो मित्रांनो अवकाळीचं, अवकाळीमध्ये जवळपास दोन हजार एकशे नऊ कोटी रुपयांची शासनाकडून मदत जाहीर झाली होती आणि याच्यात पण सेम काहींना मिळाले तर काहींना नाही मिळाले आणि म्हणून जे काही राहिलेलं अनुदान आहे, सो इन शॉर्ट जर बघायला गेलं तुमचे जे काही सगळे पैसे आहेत ते तुमचे पैसे कुठेच जाणार नाही, फक्त ते येत असतील, सर्व पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येतील.
त्याचप्रमाणे हळू.
त्यामुळे टेन्शन घेऊ नका, सगळे जे काही अनुदान आहे ते नक्कीच मिळतील. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. धन्यवाद.